ते लोक habitat ला परफॉर्म करतात आणि habitat is like तेव्हा असं होतं, अरे habitat की रेफरन्सनी जात असतील की नसतील मला नाही माहिती habitat ला. मला एक कळलं होतं की आहे ना habitat वाले एक पोस्ट टाकतात. 4 वर्षाच्या प्रयत्नानंतर तिकडनं मेसेज आला की लाईक आणि परफॉर्मन्सला सगळ्यात महत्वाचं हे. आणि मग जेव्हा पहिला माझा habitat चा शो होता ना, तेव्हा I guess I don't remember, तर असा एक कंटेंट होता की जो मी परफॉर्म केल्यावर आता बघ मला पण शारे येतात, मे बी तुम्हालाही येत असतील.
ऑडियन्सला पण एकदम हे झाली असेल ना.
लाईक ऑडियन्स उठून लाईक जे की, माणूस बसला होता तो ऍक्च्युली त्यांनी नेटफ्लिक्सच्या एका सिरीज मध्ये मग त्याने सांगितलं की मेरा नाम समय शाह है, तारक मेहता वाला गोगी अपने यहाँ पे परफॉर्म करने आया है की मरने से ठीक एक दिन पहले.
अबे.
त्याच्यानंतर आज उसकी शादी है. म्हणजे हे 5-5, 6-6 मिनिटांचे कंटेंट आहेत. तेरे लिए मैंने एक लिफाफा भेजा है, उस लिफाफे के अंदर एक टॉफी है और उस टॉफी का नाम है. हा पॉडकास्ट जेवढ्या लोकांना जमेल तेवढ्या लोकांनी बघा आणि आमचं चॅनल म्हणजे नुसती बडबड याला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या पॉडकास्ट मध्ये, ज्याचं नाव आहे Nusti Badbad.
नुसती बडबड.
तर आज आपल्या सोबत आहे Pranav Dixit.
नमस्कार, मी Pranav विजय दीक्षित, मी अंबरनाथवरनं आलोय. मी कविता करत असतो आणि आज या पॉडकास्टमध्ये मला नुसती बडबडमध्ये गौरव आणि स्वप्नील यांनी बोलवलंय. माझं कवितेसोबत असं इंट्रोडक्शन कधी झालं नाही, पण ना मी लिहू लागलो. म्हणजे जसं मी कॉलेज डेजमध्ये गेलो, 11वीला गेलो, सोनमला होतो आणि मी ना वाचायचो. यॉर्कोट वगैरे तेव्हा आलं होतं, एक ॲप होतं, यॉर्कोटवर ना लोक लिहायचे. तर थोडंसं बघू लागलो, अरे काहीतरी लिहितात ते. मग मी तेव्हा थोडंफार लिहू लागलो काहीतरी, कोणाचं बघितलं. हा, आणि आपल्याला कसं असतं ना, कोणाचं बघितलं किंवा कोणी लिहिलेलं वाचलं तर आपल्याला लिहायला सुचतं की तेव्हा हा की आपण का नाही ट्राय करू शकत.
की असं मी पण करू शकतो.
तर तेव्हा असं झालं की मी काहीतरी ट्राय करावं आणि मग मी लिहू लागलो. मग कधी छोटं छोटं लिहिता लिहिता आता मी मोठे 5-5 मिनिटाचे पण कंटेंट लिहू शकतोय.
मग तू स्टार्टिंगला काय लिहितास?
स्टार्टिंगला काय लिहिलेलं असं आठवत नाहीये. मी I guess एक हिंदी हे लिहिलं होतं की एका मित्राचं ऐकलं होतं मी एक कंटेंट आणि त्याच्यावरनं लिहिलेलं, तेरे लिए मैंने एक लिफाफा भेजा है, तेरे लिए मैंने एक लिफाफा भेजा है, उस लिफाफे के अंदर एक टॉफी है और उस टॉफी का नाम है. गाईज आणि काय नाव असू शकतं, तुम्हाला काय वाटतं त्या टॉफीचं नाव काय असेल?
काय काय
तर त्या टॉफीचं नाव आहे, सांगतो तुम्हाला आता परत सुरुवात करून, की तेरे लिए मैंने एक लिफाफा भेजा है, उस लिफाफे के अंदर एक टॉफी है और उस टॉफी का नाम है मेरे लिए बस तू ही काफी है. तर हे या होतं त्या टॉफीचं नाव. की लाईक तेव्हा असं छोटं मोठं लिहू लागलो की पहिले फक्त लव शायरी किंवा असं छोट्या छोट्या कविता, आणि छोट्या छोट्या कविता म्हणण्यापेक्षा 4 ओळी, जास्तीत जास्त 2 पॅराग्राफ लिहिले बाबा, 4-4 ओळीचे 2 वेळा लिहिलं, संपलं. याच्यावर कुठेतरी होती माझी कविता. पण आज माझा कंटेंट लिहिण्याचं हे खूप बदललं. म्हणजे आपण ते कंटेंट पुढे पुढे ऐकूच यात, पण असं सगळं मी करतोय आता सध्या की ज्याच्यामुळे असं मला मजा येते करायला हे सगळं.
अच्छा, मग तू तिकडे habitat मध्ये केलंयस का?
हा, आता habitat ला कसं आहे की आता habitat ला मी सांगतो की habitat चा प्रवास कसा होता माझा.
हा, तुझं तू स्टार्टअप तुकडा म्हणजे गेला, कसं गेला, कोणा थ्रू गेला, कारण तिकडे जाणं थोडंसं.
पूर्ण प्रोसेस सांग की कसं काय तू तिथपर्यंत पोहोचलास.
नाही, habitat ला पोहोचायला ना, हे बघा कसं असतं माहिती आहे का की रेफरन्सनी जात असतील की नसतील मला नाही माहिती habitat ला. पण habitat चं माझ्या बाबतीत एक असं होतं की मला एक कळलं होतं की आहे ना habitat वाले एक पोस्ट टाकतात.
त्या पोस्टवर ना इंस्टाग्रामला आपण कमेंट करायचं असतं येस, आणि त्या एक 500-700 कमेंट येतात, एक 400 500 700 कमेंट
Instagramवर. ओके.
म्हणजे ज्यालाही standup करायचं किंवा कवितेसाठी करायचं तर तो लोक येस करतात.
हा, ज्यांना लोक येस लिहिलाय तर असे एक 500-600 लोक लिहितात. आणि त्याच्यापैकी habitat तर स्लॉट 1 ते 2 तासाचा, 1.5 तासाचा मॅक्सिमम, कारण की 2 तासाचं एक, कारण की त्यांचं पोएट्रीचे ओपन माइक्स कसे असतात, एक 7ला संध्याकाळी, एक 9ला संध्याकाळी. मग असं असतं की 2-2 तासांमध्ये जर त्यांना वाइंड अप करायचं, मग आत्ता 10 आणि नंतर 10, म्हणजे मॅक्स 20 लोक. आणि परफॉर्मन्सला सगळ्यात महत्वाचं हे की आता इकडनं जर तुम्हाला माहिती असेल, मी अंबरनाथला राहतो आणि habitat आहे खारला, मी जातो किती तास, 1.5 ते 2 तास मला तिकडे पोहोचायला लागतात.
2 तास लागतो.
तो निघेन
हा
2 तास आरामात लागतो.
वगैरे 2 तास आरामात.
हा, आणि तिकडे जाऊन परफॉर्म करायला मिळतात 4 मिनिटं. हे 4 मिनिटाचा तुम्हाला वेळ आहे, थ्री थ्री म्हणजे 3 मिनिटं 30 सेकंदाला तिकडे एक रेड बल्ब लागतो मागे, म्हणजे असा एक रेड लाईट लागतं. आणि त्या रेड लाईटवर ना तुम्हाला असं मग कळायला पाहिजे की अरे बाबा आता रेड लाईट लागला, तुला लवकरात लवकर थांबायचं आणि तुम्हाला चौथ्या मिनिटाला तुमचा कंटेंट बंद करायचा. कारण की हा म्हणजे कसं आहे की प्रत्येकाला इक्वल चान्स मिळाला पाहिजे, इक्वल टाइम मिळाला पाहिजे, म्हणून त्या लोकांनी 4 मिनिटाचा.
अच्छा.
मग त्यावेळेस असं होतं की अरे माझा कंटेंट तर मोठा होता, मग त्यावेळेस मला कुठेतरी ते कमी करून किंवा अजून परफेक्ट करून त्याला 4 मिनिटात बसवावं लागतं. पण मला ना हे 4 मिनिटात बसवल्यामुळे एक कळलं की जेवढा शॉर्ट कंटेंट असेल, म्हणजे एक 4-5 मिनिटाचा, एकदम 1 मिनिटाचा नाही, तेवढं लोकांना जास्त आवडतं. आता लोकांना तुम्ही किती वेळ खेळू शकता तुमच्यावर पण आहे, म्हणजे असं काही नाही की करणारा 1 तास पण खेळतो, पण माझी सुरुवात आहे म्हणून मला असं वाटतं की माझे 4-5 मिनिटाचे कंटेंट पण लोकांना खूप जास्त आवडतात. असं आपण म्हणजे माझं निदर्शन तरी असं आहे. आणि habitat म्हणाल तर ते माझं असं होतं की habitat ला ना माझ्या 12thमध्ये कळलं की हे habitat ला असं असं चान्स मिळतो, तर मी ना त्यांच्या इंस्टाग्राम पोस्टवर येस करत राहिलो. 12th पासून ते माझं ग्रॅज्युएशन झालं, तरी मला 4 वर्ष, मी इंजिनिअरिंगला होतो तर 4 वर्ष.
3 वर्ष. अच्छा.
दुसरा कुठला पेन आहे का तिकडे जायचा ओपन माईकचा?
तेच म्हटलं ना की रेफरन्स माहित नाही, तुम्ही बघायला ॲज अ ऑडियन्स जाऊ शकता,
म्हणजे
As a
as a
perform
performance
performer तुम्हाला open mic साठी तर हाच वे की यस लिहायचं.
नाहीतर मग तुमची ऑडियन्स बेस पाहिजे किंवा पैसे देऊ.
हा, ऑडियन्स बेस पाहिजे तर तुला ते बुक करायचं तुझ्या शोसाठी, बट आता तू आतापर्यंत तिकडे परफॉर्मन्स नाही केला तर तुझ्याकडे ऑडियन्स बेस तरी कसा असेल तिकडचा. तर मग या सगळ्यासाठी ना तिकडे यस लिहिलं, यस लिहिलं. आणि मला ना एक मागच्या वर्षी म्हणजे 4 वर्षाच्या प्रयत्नानंतर तिकडनं मेसेज आला की like you are selected for 7 PM open mic show. आणि त्यावेळेस मी विचार करतो भाई शोला सिलेक्टच कसं झालं, आणि मग तेव्हा असं झालं माझा की अरे हा बाबा म्हणजे होते इकडे पण. आणि मग त्याच्यानंतर मग मी नेहमी परफॉर्म करत आलो तिकडे. आता जेव्हा यस लिहितो तर असं असतं की आता फ्रिक्वेन्सी जास्त वाढली आहे, पहिले काही यायचं नाही, मग ते एकदा मिळालं, मग त्याच्यानंतर परत 1 महिन्याने त्यांनी मला बोलवलं, मग आता दर महिना मी एकदा तरी परफॉर्म करायला तिकडे जातोच आहे. की हा होता habitat चं हे.
कसा होता म्हणजे तुझा फर्स्ट जो जो परफॉर्म केलेलं habitat मध्ये?
परफॉर्म केलं फर्स्ट टाइम की तुला थोडं ऑकवर्डनेस वाटलं की तू बरोबर केलंस?
हा, फर्स्ट टाइम कसं वाटलं तुला? म्हणजे तिथं ऑडियन्स बेस वेगळा आहे तिथला.
हा म्हणजे पहिले ना पहिले आता म्हणजे माझ्यानुसार habitat म्हणजे भाई डीप म्हणजे असं प्लेस होतं की habitat एक असं प्लेस आहे की जिकडे भाई परफॉर्म करायला लोकांना तरसतात आहे.
एक प्लॅटफॉर्म आहे, एक चांगला प्लॅटफॉर्म.
हा आणि मला मिळतंय तर I was like की भाई अरे चला आता चाललोय. आणि ना अजून एक ते तर सांगतो मी तुम्हाला परफॉर्म करताना कसं वाटलं, तर जाता जाताचा किस्सा सांगतो की त्या दिवशी तर पहिल्या शोचं झालंच की पहिल्या शोला असं होतं की मी चाललेलो आणि मी तेव्हा परफॉर्म केलेलं की मैं आज भी तुम्हें चाहता हूँ, आणि अजून एक होतं की दोस्तों से ही तो मैंने अपनी जिंदगी जीना सीखा है. हे दोन कंटेंट मी परफॉर्म केले होते.
ओके.
आणि झालं असं ना, मी ट्रेनमध्ये होतो, तर ट्रेनमध्ये ना माझी एक सवय आहे की आता मला जर आता परफॉर्म करायचं आहे ना, तर आता मी पाठ कुठे करत बसू, पण ॲटलिस्ट परफॉर्मन्सचं रिव्हिजन व्हायला पाहिजे आपल्याकडनं की बाबा. तर मग मी माझं माझं आता समज कुठेतरी उभा राहिलो, बसलोय, तर माझं माझं असं बडबडत राहायचो की लाईक सुबह उठते ही मेरे मुंह से निकलने वाली तू पहली पहली लाईन है, मेरी जिंदगी में खुशियाँ लाने वाली तू मेरी व्हॅलेंटाईन है, की असं काहीतरी. मग तो बाजूच ऐकायचा, अरे what you R doing, की मग ते माझं पहिल्यांदा झालं पहिल्यांदा सोबत. तर तिकडे एक मुलगा म्हणजे माणूस जो बसला होता त्यांनी मला म्हटलं अरे बोल बोल. आणि तो दादा ना एक तांबे सरनेम आहे त्याचा, I don't remember his name, तो क्रिकेटर आहे, म्हणजे तो चांगल्या ठिकाणी आहे.
प्रवीण तांबे
नाही, प्रवीण तांबे नाही, त्याचं हा रोहन तांबे आहे की नाव आहे असं काहीतरी त्याचं.
क्रिकेटर बोललो.
आणि तो आफ्रिकन याच्यामध्ये कंट्रीजमध्ये क्रिकेट खेळतो. इव्हन त्याचे आत्ताचे पण म्हणजे तोही खूप नावाजलेलं नाव आहे, म्हणजे तोही त्या ठिकाणी खूप नावाजलेला आहे क्रिकेट फील्डमध्ये.
अच्छा.
तर त्याचा तो मला असं भेटला आणि तो असं सांगत होता, म्हणजे बोलला की बोल बोल, मग नाही का, मग मी त्याला ऐकवलं माझा कंटेंट. मग is like अरे काय भारी लिहिलंय, कर कर परफॉर्म कर, मला सांग. मग आता तो मला फॉलो करतो, मी त्याला फॉलो करतो. असे ट्रेनमधले ॲटलीस्ट माझ्याकडे 4-5 लोक असे आहेत की जे फॉलोअर झाले ट्रेनमुळे, म्हणजे तिथल्या इथून
अच्छा.
ट्रॅव्हल प्रवासामध्ये.
ते खार रोडच्या प्रवासापर्यंत मध्ये माझे असे काही हे झालेत. तर हे सगळं असतं. आणि मग जेव्हा पहिला माझा habitat चा शो होता ना, तेव्हा I guess I don't remember, तिकडे ना असे खूप लोक येतात. तिकडे काय असतं माहिती आहे का, असं काही हे नसतं की एकदम जास्त फॉलोअर्सवाले लोक येणार. 1000 फॉलोअर्स वाजल्यापासून ते 500 फॉलोअर, 500K मध्ये असणारे फॉलोअर्स लोक पण आले होते की ज्यांना 500K किंवा असे फॉलोअर्स आहेत, म्हणजे 50,000 वगैरे पण फॉलोअर्स असलेले लोक आले आपल्याकडे समज, किंवा 5 लाख. तर नाही नाही नाही, ते फॉलोअर्स नाही चेक
फॉलोअर्स पण असे काही चेक करतात का ते? तर असं तुमचे जास्त आहे तर तुम्हीच या,
ऑल
करतात, ते कंटेंट
परफॉर्म करा.
ओव्हर बोलतोय की ऑल ओव्हर चेक बोलतोय ना तू?
चेक करतात मोस्टली. हा, की ऑल ओव्हर ते तुझा कंटेंट चेक करतात की तू तिकडे परफॉर्म कसा करशील किंवा काय.
अच्छा.
तर माझं असं होतं की मी माझ्या काय याच्यावर पोएट्रीच्या पेजवर काही परफॉर्म केलेला कंटेंट नव्हतं टाकत.
ओके.
हे खूप माझी चूक आहे, किंवा माझं असं आहे की नाही नाही ते सोलो शोसाठी ठेवायचं. पण याच्यामध्ये एक प्रॉब्लेम होता की कंटिन्युटी तुटते आणि इंस्टाग्राम किंवा युट्यूब, आता युट्यूबचं माहीत नाही, पण इंस्टाग्राम वॉन्ट्स क्वांटिटी आणि युट्यूब क्वालिटी. तर ॲटलिस्ट मी इंस्टाग्रामवर क्वांटिटी म्हणून 2 दिवसाआधी, म्हणजे 2 दिवसाआधी एक रील टाकलं पाहिजे, जे माझ्याकडे नाही होते. पण तेच मग जेव्हा असा तगडा परफॉर्मन्स केलेला कंटेंट असेल तर तो टाकायला मजा येते की असं सगळं आहे. तर ते सगळं झालं, मग habitat ला परफॉर्म केलं आणि त्या दिवशी माझं सगळ्यात पहिलं परफॉर्मन्स पण एकदम मस्त झालं. पण तेव्हा माझ्याकडे ना थोडंसं असं नर्वसनेस होता की आता चाललोय, आता काय होईल. आणि तो माझा परफॉर्मन्स ना आता मला वाटलं 4 मिनिटात संपेल नाही संपेल, <laughs> म्हणून तो ना एवढा मोठा परफॉर्मन्स होता, तर मी तो 3 minutes 37 सेकंडमध्ये संपवला आणि रिटर्न. म्हणजे तो कंटेंट मी नॉर्मली जर परफॉर्म करायला गेलो कुठे तर मला 5-6 मिनिटं कुठेच नाही गेले. मग तेव्हा मला कळलं अरे नाही, तू वेळ घे पण चांगलं परफॉर्म कर.
अच्छा.
म्हणजे मी परफॉर्म चांगलं केलं पण घाई झाली की मग हे सगळं तिकडे आपल्याला हळूहळू कळत राहतं की आपल्याला काय करायचं काय नाही करायचं.
अच्छा.
मग त्याच्याने थोडी आयडिया पण येते आपल्याला की आपल्याला नेक्स्ट टाइम काय बेटर करायचं आहे.
आणि स्टेज फिअर कमी होत जातं की तुला ऑडियन्स तसा मिळाला की जो खरंच ऐकणार आहे. आणि पोएट्री open mic कसं असतं, ऑडियन्स खूप कमी असतात, परफॉर्मर जास्त असतात, की ज्यांना इंटरेस्ट आहे परफॉर्म करायचा ते लोक जास्त येतात. त्यांना परफॉर्मन्सचं एक असतं, तो स्वतः तर परफॉर्म करतो पण दुसऱ्याचा ॲज अ ऑडियन्स चांगला ऐकतो. आणि चांगला ऐकून आहे ना, सगळ्यात जास्त चांगली गोष्ट ही आहे की त्याच्यातनं तो स्वतःसाठी कंटेंट शोधतो.
अच्छा.
जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की सायको शायर म्हणजे अभिदादांनी कर्ण लिहिलं, ते कर्ण मी ऐकलं आणि राम लिहिलं, की तुम्हाला ते ऐकवतो हवं तर आता तुम्हाला आवडत असेल तर आता लवकरच रामनवमी पण येते आपल्याकडे, तर मे बी तुम्हाला ऐकल्यावर तुम्हाला स्वतःहूनही वाटेल की अरे हे काहीतरी एकदम भारी आहे.
ऐकव ऐकव.
तर म्हणजे मला असं वाटतं, प्रत्येकाला असं वाटेलच असं नाही. तो कंटेंट असा होता, मी लोकांना विचारलं की क्या कभी आपने बंजर जमीन पे फसल उगाती देखी है? बंजर जमीन माहिती असेल ना तुम्हाला, की ज्या जमिनीवर हा पडीक असतं, हा, तर तिथे काही उगवत नसतं.
पडीक असते ते पूर्ण. पडीक असते.
तर मग मी असं एक इमॅजिनरी कविता आहे ना, मोस्टली इमॅजिनरी असतात, पण आहे ना लोकांना त्याच्यातनं पॉझिटिव्ह काही मिळत असेल तर काय हरकत आहे.
हा हा.
मी प्रयत्न कसा आहे ते दाखवतो याच्यातनं की क्या कभी आपने बंजर जमीन पे फसल उगाती देखी है? नहीं ना, तो सुनो. राम नाम का नारा लगाकर मैंने बीज बोकर रखी थी, राम नाम का नारा लगाकर मैंने बीज बोकर रखी थी, तब जाकर बंजर जमीन पे नई फसल उगाती देखी थी. थोड़ा मैं मायूस हुआ जब फसलों को ना दाम मिला, थोड़ा मैं मायूस हुआ जब फसलों को ना दाम मिला, चिंतित था मैं, सोच रहा था ऐसा कैसा राम मिला. तब स्वयं राम मेरे पास आए, तब स्वयं राम मेरे पास आए, बोले बालक हार न मान, फसलों को भी दाम मिलेगा, कह दे तू अब जय हनुमान. तब जय हनुमान का नारा लगाकर फसलों को भी दाम मिला, तब जय हनुमान का नारा लगाकर फसलों को भी दाम मिला, माँ बाबा बहन भाई इन सबको तब जाकर आराम मिला. आराम करते सबने बोला, आराम करते सबने बोला, कोई तकलीफ नहीं है, खेती का भी काम सही है, फसलों का भी दाम सही है. तब जाकर मैंने बोला कि कौन कहता है राम नहीं है, कौन कहता है राम नहीं है, काम का अंजाम नहीं है. अरे कोशिश किए बिना ही बोलो काम कैसे होना है, बस तुम्हारा हमेशा की तरह वही पुराना रोना है. अरे राम नाम का नारा लगाकर काम करना सीख लो, राम नाम का नारा लगाकर काम करना सीख लो, तब जाकर तुम किए काम का खुद अंजाम देख लो. अंजाम में तब राम मिलेंगे, अंजाम में तब राम मिलेंगे, काम में चारों धाम मिलेंगे. इत्तर की खुशबू से ज्यादा पसीना अच्छा लग जाएगा, तब इत्तर की खुशबू से ज्यादा पसीना अच्छा लग जाएगा, जब जुबा पे हर किसी के राम का ही नाम आएगा, जब जुबा पे हर किसी के राम का ही नाम आएगा. बोलो सियावर रामचंद्र की.
जय.
तर असा एक कंटेंट होता की जो मी परफॉर्म केल्यावर आता बघ मला पण शारे येतात, मे बी तुम्हालाही येत असतील.
ऑडियन्सला पण एकदम हे झाली असेल ना.
एक ऑडियन्स उठून लाईक जय, की तो एक मजा होते माझ्यासाठी, अरे काय भारी आहे की असं लिहिल्यावर मला अजून वाटतं अरे हा लोक ऐकतात, लोकांना मजा येते.
बरोबर.
तर कधी पण एक लक्षात ठेवायला पाहिजे ऍज अ परफॉर्मर की मला ऐकायला आवडतंय ठीक आहे, पण मी ज्याला ऐकवतोय त्याला आवडतंय का नाही, कारण की जर त्यांना आवडलं तरच तुम्हाला कोणीतरी बघायला येणार आहे.
ऑडियन्स.
तर Pranav, तू आता habitatला एवढं गेलास लांब, तर तिकडचा तुझा कुठला यादगार एक्सपिरियन्स आहे का, तर तू शेअर करू शकतो आमच्यासोबत?
यादगार किंवा ट्विस्ट आला कुठला, असं काय वेगळाच आहे?
यादगार असं नाही म्हणू शकत आपण की लाईक यादगार तर असणारच आहे. असे खूप सारे किस्से आहेत की मी तिकडे 500 फॉलो, मी जसं म्हटलं की सुरुवातीला की 500K followers वाल्या माणसांपासून ते 1000K वाल्यांना पण बघितलंय की छोट्यापासून मोठे, मोठ्यापासून छोटे सगळे बघितले. त्या दिवशी माझ्या बाजूला एक माणूस बसला होता, तो ऍक्च्युली त्यांनी नेटफ्लिक्सच्या एका सिरीजमध्ये ऍक्टिंग केली आणि मला माहितच नाही की असे सगळे लोक तिकडे बसतात, मला काय माहिती कोण बसतात. तर असं एकदा झालं होतं, मी लास्ट टू लास्ट टाइम ना गेलो होतो habitat ला आणि तेव्हा तिकडे एक समय शाह म्हणून एक मुलगा आला होता आणि मी गेलो आणि तिकडे ना इंडियाज गॉट टॅलेंटचं आता खूप काही चांगलं झालं होतं म्हणून इंडियाज गॉट टॅलेंटची एंट्री होती आणि आमचं असतं अबोव the habitat मध्ये.
अच्छा.
तर असं झालं की मी गेलो आणि आम्हाला काय म्हटले, एंट्री चालू आहे लॅटनची, तुम्ही तिकडे उभे राहा. तर तिकडे गेलो, दोन मुलं उभी होती. आता एक मुलगा होता आणि म्हणजे एक तो परफॉर्म करणार होता आणि एक उभा होता त्यासोबत. I was like की आहे ना, मी गेलो, विचारलं की अरे आपका नाम क्या है? मग त्याने सांगितलं की मेरा नाम समय शाह है. मी म्हटलं आप पोएट्री करते हो क्या, क्या आप standup करने आए हो या इंडियाज गॉट टैलेंट के लिए आए हो? तो म्हटलं नहीं, मैं पोएट्री करता हूँ. म्हटलं हाँ सही है, पर मैंने आपको कभी देखा नहीं इधर. तर माझं असं झालं आणि मी त्याला म्हटलं अरे, मग तो म्हटलं समय शाह. मग त्याने मला माझं नाव विचारलं, तू काय करतो, तू कधीपासून पोएट्री करतो, हे सगळं विचारलं. आणि झालं असं की त्यांनी सगळं मला विचारलं, मी त्याला सांगितलं आणि मला नाही माहिती पण त्याच्या बाजूचा एक मुलगा होता ना सोबत, तो मला असं बघत होता की लाईक भाई तू काय म्हणजे असं काय विचारतोय की समोरच्याला तू नाव बिव विचारतोय, तो शांत म्हणजे हा समोरचा माझा रिप्लाय पण देतोय. तर आता मला नंतर कळलं की जेव्हा मी ना परफॉर्म करायला गेलो आतमध्ये, मी सेकंड रो मध्ये बसलेलो, तो फर्स्ट रो मध्ये बसला होता, तो समय शाह म्हणून. आणि माझ्या बाजूला एक आदित्य कोठारे, म्हणजे तो आहे ना माझ्यासोबत परफॉर्म करायला 2-3 वेळा आतापर्यंत मला भेटलाय. तर झाला तो ना म्हणजे माझ्या बाजूला बसलेला माणूस आला, म्हणजे मुलगा आला आणि तो मला असं म्हणे अरे तू याला ओळखलं का? मी म्हटलं नाही. आणि मग ना आम्हाला होस्टनी चालू केलं, त्याचं होस्टिंग चालू केलं, अँकरिंग चालू केलं आणि I was like की मग फ्लोनी. मग तेव्हा तिने म्हटलं की अरे समय शाह मतलब तारक मेहता वाला गोगी अपने यहाँ पे परफॉर्म करने आया है.
अबे गोगी आहे का समय शाह? अरे अरे त्याचं नाव समय शाह आहे.
तर मग तेव्हा माझं असं झालं की अरे वा, मी इतकं याला बोलत होतो की अरे तुला कधी बघितलं नाही वगैरे वगैरे. आणि मग तेव्हा मला क्लिक झालं, अरे तो बाजूचा मुलगा मला असा का बघतो बघत आहे? मला असा बघत
रिस्पॉन्स बरोबर देत नाही माझ्या.
लास्ट याच्यामध्ये मी एकदा गेलो होतो, तेव्हा माझ्या बाजूला एक म्हणजे एक बसला होता एक माणूस. हा तो बसला मस्तपैकी, त्याने परफॉर्म बिफॉर्म करून आला आणि तेव्हा विचारलं मी त्याला अरे आर you Sindhi वगैरे असं विचारलं थोडं. हा तो ॲटिट्यूड बिटिट्यूडमध्ये तर बोलला नाही, पण ना त्याच्याकडे बघून असं वाटत होतं अरे हा कोणीतरी एकतर बिझनेसमॅन असेल, कट्टर काहीतरी एकदम भारी असेल, हा तो परफॉर्म बिफॉर्म करायला आलाय. तर नंतर मी जाऊन चेक केलं आणि त्याला बघितलं, त्याला विचारलं. मग ना माझी एक सवय आहे की माझ्यासोबत कोण कोण परफॉर्म म्हणजे habitat वाल्यांना टॅग करतात स्टोरीमध्ये की टुडेज परफॉर्मन्स लिस्ट. तर मी चेक केलं, हा मग याचं नाव चेक केलं, भाई याला 200K follower आणि हा ना सिरियल्समध्ये ॲक्टिंग करतोय की स्टार प्लसच्या सिरियल्सवर येतोय वगैरे वगैरे, की असे लोक अरे तिकडे लोक येऊन परफॉर्म करतात मग तेव्हा आपल्याला कळतं. आणि मी असं एक बघितलं की एक नागपूरवरचा माझा मित्र आहे, आता म्हणजे मित्र झाला habitat मुळे, की त्याचं नाव आहे नाम बदनाम, असं तो सगळीकडे नाव सांगतो. आता रॅपर आहे तो, नागपूरवरनं habitat ला तो सिलेक्ट झालाय.
समजलं, नावावरून समजलं.
हा हा की तो नागपूरवरनं ना त्याने काय केलं, नागपूरवरनं रात्री बसून सकाळी इथे पोहोचला मुंबईमध्ये, मुंबईमध्ये दिवस कसा बसा ढकलला आणि संध्याकाळी परफॉर्म करायला आला.
रॅपर येतो.
की हे असतं परफॉर्म करायला, की असं लागतं काहीतरी की भाई रॅपर
तिकडे रॅपर्स पण येतात तिकडे.
म्हणजे अरे पोएट आहे
रॅपिंग करायला नाही, तो पोएट्री करायला आला होता.
अच्छा, रॅप पोएट्री.
आणि त्याचा रॅप एकदम म्हणजे की
म्हणजे ती आवड तेवढ्या लांबून येतोय रॅप.
डेडिकेशन.
एवढं लांबून, अरे हे तर काहीच नाही तेवढं लांबून.
हा.
आणि अजून एक एकदम सगळ्यात पहिल्याला गेलो ना, सगळ्यात पहिल्याला एक मुलगा आला होता हरिओम, त्याचा सरनेम नाही आठवत, तो युपीवरून आला होता.
बोलतो हमें पसंद है.
2 तासासाठी त्या 2 तासात स्पेंड करा, म्हणजे त्याच्यासाठी स्पेंड करायला, पण त्या 2 तासासाठी शोला येते तेवढा.
2 तास पण नाही, 4 मिनिटासाठी. हा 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 की तो म्हटलं, त्याला म्हणलो की इधर कोई है क्या आपका? बोलतो कोई नहीं है, मैं इधर ही, म्हणजे दिवसभर त्यांनी असाच कुठेतरी काढलाय और मैं इधर आ गया. बोलतो नाही, पसंद है तो आना है. आणि तो ना मग नंतर मी जाऊन जेव्हा चेक केलं तेव्हा कळलं, अरे तो UP किंवा बिहारच्या त्या साईडच्या ना मोठ्या मोठ्या कॉमेडी ऍक्ट्समध्ये त्याला हे मिळतं. म्हणजे त्यांनी पोएट्रीमध्ये, पोएट्रिक वे मध्ये कॉमेडी केली होती त्याने.
अच्छा.
हा, की मग तेव्हा मजा आली की अरे असे असे लोक येतात ना इकडे इतक्या लांबून, मी तेव्हा विचार नाही केला. मग असं सगळं होतं म्हणून मला असं वाटलं की habitat मध्ये मजाही आहे, एक म्हणजे एक स्टेज पण मिळते आणि लोकही मिळतात. जसं मी म्हटलं गोगी मिळाला, म्हणजे गोगी भेटला, तर मग ते एक असतं की लाईक करायला मजा येते आता हे सगळं. आणि धन्यवाद मला स्वप्नील आणि गौरवनी नुसती बडबड या चॅनलच्या पॉडकास्टमध्ये मला त्यांनी माझा एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी बोलवलं, त्यामुळे मी त्यांना धन्यवाद म्हणतो. आणि बाकी सगळ्यांना माझं म्हणणं एकच असेल की हा पॉडकास्ट जेवढ्या लोकांना जमेल तेवढ्या लोकांनी बघा आणि आमचं चॅनल म्हणजे नुसती बडबड याला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांनी शेअर करा. Thank you.